नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे स्वातीस artway चॅनलमध्ये. आज आपण फक्त बॉल चेन वापरून सुंदर असं ब्रेसलेट कसं बनवायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी येथे मी बॉल चेन घेतली आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बॉल चेन हातावर ठेवून हाताचे माप घेतले आहे. जितकी मनगटाची साईज आहे त्यापेक्षा 2 किंवा 3 इंच चेन दोन्ही बाजूनी जास्त घ्यायची आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे 5 पदर बॉल चेन घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सुद्धा बॉल चेन कमी जास्त प्रमाणात वापरू शकता. 5 पदर बॉल चेन घेऊन झाल्यानंतर राहिलेली बॉल चेन कट करून घ्यायची आहे. आता अशा पद्धतीने बॉल चेन व्यवस्थित एकत्र घेऊन गाठ मारून घ्यायची आहे. बॉल चेन सर्व बाजूंनी व्यवस्थित खेचून घ्यायची आहे. आता पुन्हा ब्रेसलेट हातावर ठेवून ज्याप्रमाणे ब्रेसलेट तुम्हाला घट्ट किंवा सैल हवे असेल त्याप्रमाणे चेनला जंपरिंग लावून घ्यायची आहे. सगळ्या बॉल चेन एकत्र करून त्यामध्ये एक जंपरिंग घालून जंपरिंग टाईट करून घ्यायची आहे. ब्रेसलेटच्या दुसऱ्या बाजूला सुद्धा जंपरिंग घालून घ्यायची आहे. जंपरिंग व्यवस्थित टाईट करून घ्यायची आहे. आता एक आयपिन घेऊन त्याचे हुक तयार करून घ्यायचे आहे. यासाठी तुम्ही रेडीमेड हुकसुद्धा वापरू शकता.
एका बाजूच्या जंपरिंगमध्ये आणखी एक जंपरिंग घालून घ्यायची आहे. ही जंपरिंग व्यवस्थित दाबून घ्यायची आहे. या जंपरिंगमध्ये तयार केलेले हुक घालून घ्यायचे आहे. मस्त असे ब्रेसलेट तयार झालेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तसेच कमेंट करायला विसरू नका.